नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, स्पर्धा परीक्षा देताय तुम्ही तर येणाऱ्या अपकमिंग वॅकन्सीज म्हणजे येणाऱ्या कुठल्याही रिक्रुटमेंट किंवा भरत्या या तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आणि आताच नुकत्याच काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र वन विभाग वनरक्षक भरती मीन्स जे येणारी आहे दोन हजार पंचवीसला बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा डिक्लेअर करण्यात आल्या. शासनाने डिक्लेअर करण्यात आल्या याचा अर्थ ती भरती येणार आहेच. तर या भरती संबंधित थोडीफार माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायची आहेत की जागा टोटल एकूण किती आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा घोषित करण्यात आलेल्या आहेत, शिवाय शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे, वयाची अट काय असेल. तर हा एक माहितीपट आपल्याला इथे तयार करायचा आहे. समोर येणाऱ्या ज्या जागा आहेत त्या महाराष्ट्र वन विभागाच्या <clears throat> वनरक्षक भरती यामध्ये वनसेवक किंवा इतर पदही आहेत, लघुलेखक वगैरे हे सुद्धा पदे भरण्यात येतील. तर एकूण किती पदे आहेत आणि त्याबद्दलची माहिती आपल्याला बघायची. बघा इथे दिसतंय तुम्हाला एकूण पदे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव हे घोषित करण्यात आले आहेत. घोषित करण्यात आले आहे त्याचा अर्थ जे रिक्त स्थानाची पूर्तता त्यांनी केली आहे प्रत्येक जिल्ह्याची, त्यामधून हे निघाले की त्यांना एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा भरायच्या आहेत. म्हणजे जवळपास तेरा हजार पकडायला काही हरकत नाही आणि तेरा हजाराची भरती म्हणजे खूप मोठी भरती असं मान्य करण्यात येईल किंवा गृहीत धरण्यात येईल. तर एकूण तेरा हजारच्या जवळपास याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे असं सुद्धा नमूद करण्यात आलेलं आहे. तर <clears throat> या भरतीसाठी वयोमर्यादा काय असायला पाहिजे, शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे, उंची किती असायला पाहिजे किंवा इतर पात्रता काय असायला पाहिजे त्याबद्दल थोडी चर्चा करूया आपण. तर वयोमर्यादा बघा, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंतचा उमेदवाराचं वय अठरा ते सत्तावीस वर्ष असायला पाहिजे. एज रिलॅक्सेशन असेल <clears throat> as per government rules म्हणजे शासकीय धोरणानुसार जे एस सी एस टी किंवा ओबीसी आहे त्यांच्यामध्ये तीन वर्ष आणि पाच वर्षाची वाढ असेल सत्तावीस वर्षाच्या नंतर. पण खुला प्रवर्ग जो आहे ओपन त्यांच्यासाठी वय अठरा ते सत्तावीस वर्ष असायला या दरम्यान असायला पाहिजे. समोर येऊया शैक्षणिक पात्रता. शैक्षणिक पात्रता काय तर H S C, H S C means बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. पण यामध्ये पण एक अट आहे, लक्षात घ्या. जर तुम्ही वन <clears throat> वनरक्षक साठी अप्लाय करत असाल तर यामध्ये सुद्धा एक अट देण्यात आली आहे. ती अट म्हणजे की ती ती बारावी जर उत्तीर्ण झाले असेल तर त्यामध्ये एक विषय कमीत कमी गणित असायला पाहिजे किंवा विज्ञान असायला पाहिजे किंवा भूगोल असायला पाहिजे किंवा अर्थशास्त्र असायला पाहिजे. <clears throat> या चार विषयापैकी यापैकी एक विषय असणे गरजेचे आहे, लक्षात घ्या.
तुम्ही बारावी पास झाला, जर आर्ट्समधून पास झाले असेल तर तुमच्याकडे भूगोल किंवा अर्थशास्त्र असेल असायला पाहिजे. कॉमर्समधून केलं असेल तर इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र तुम्हाला बाराव्या वर्गामध्ये असेल, किंवा सायन्स केलं असेल तर विज्ञान, त्यामध्ये गणित एकतर तुमचा विषय असेल किंवा गणित ड्रॉप केला असेल तर विज्ञान हा विषय असायला पाहिजे, अशी त्यांची अट आहे. बारावी उत्तीर्ण या चारपैकी एक विषय असणे गरजेचे आहे. ही झाली शैक्षणिक पात्रता. समोर बघूया वेतन श्रेणी, <clears throat> पगाराची श्रेणी काय असेल तर लक्षात घ्या, मागची जी भरती झाली होती त्यामध्ये आता त्या वेतन श्रेणीपेक्षा जास्त वेतन श्रेणी म्हणजे सातव्या वेतन आयोगानुसार सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर च्या दरम्यान. म्हणजे असं म्हणायला काही हरकत नाही की ज्यावेळेस limit, upper limit, lower limit देण्यात येतं तर यांच्यापैकी मधला आकडा जसं वीस हजार आणि सत्तर हजार <clears throat> यांच्यामध्ये जर जवळपास पकडायला गेलं तर चाळीस ते पंचेचाळीस हजाराच्या जवळपास हे वेतन श्रेणी असणार आहे यावेळेस टोटल. हा, यामध्ये काही डिडक्शन होतील किंवा तुमचे H R A D A वगैरे जे काही ते तो भाग वेगळा, म्हणजे पंचेचाळीस हजाराच्या जवळपास यावेळेस वेतन श्रेणी असणार आहे त्यांची. त्यानंतर <clears throat> आवेदन सुरू होण्याची तारीख, त्यांनी डेटा तर टाकलेला आहे शासनाने की बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा आणि त्याच्याबद्दलची सर्व माहिती टाकलेली आहे, पण त्यांनी असं घोषित केलेलं आहे की आवेदन सुरू होण्याची तारीख हे लवकरच डिक्लेअर करण्यात येईल. आणि आता मला काही दिवसांपूर्वी मिळालेल्या माहितीनुसार येणारा जो आठवडा आहे, जसा आज सॅटर्डे म्हणजे शनिवार आहे, समोरच्या आठवड्यामध्ये ही तारीख डिक्लेअर करण्यात येईल अशी मला माहिती मिळाली. तर ते बोलतायत की लवकरच घोषित, अँड डेफिनेटली तुम्ही तयारीत राहा. तयारीत राहा याचा अर्थ की ॲड तर आलेली आहेच, फक्त तारीख घोषित होणे शिल्लक आहे. तुम्ही तुमच्या तयारीला सुरुवात करा. लेखी परीक्षाशिवाय ग्राउंडची पण तयारी तुम्ही सुरू करा, म्हणजे लवकरच ही तारीख घोषित होण्यात येईलच, कदाचित समोरच्या आठवड्यातच घोषित होणार आहे. <clears throat> चला, ही जी बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे जी भरायची आहेत तर त्यांनी जिल्हा वाईज सुद्धा टाकलेला आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे भरायची आहेत किंवा रिक्त स्थानाच्या पूर्तता ज्या झालेल्या आहेत त्यानुसार ते पदे भरण्यात येतील. तर सर्वात पहिले धुळे जिल्ह्याबद्दल सांगितलं आहे की नऊशे एकतीस पद भरण्यात येतील, धुळे जिल्ह्यामध्ये नऊशे एकतीस पद. त्यानंतर ठाणेला पंधराशे अडुसष्ट जागा, नंतर नाशिकला आठशे सत्याऐंशी, छत्रपती संभाजीनगरला पंधराशे पस्तीस, नागपूरला अठराशे बावन्न, चंद्रपूरला आठशे पंचेचाळीस, गडचिरोलीला चौदाशे तेवीस, अमरावतीला एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी, यवतमाळला सहाशे पासष्ट, पुणेला पुण्याला आठशे अकरा, शिवाय कोल्हापूर या जिल्ह्यासाठी बाराशे शहाऐंशी पदे भरण्यात येतील असं त्यांनी नमूद केलं.
याशिवाय इतर जिल्हे पण शिल्लक आहेत, त्यांची पण माहिती आल्यानंतर हे जे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव ह्या ज्या हे जे पद आहे त्याच्यामध्ये वाढ होण्याची डेफिनेटली शक्यता आहे, तर ती वाढणार आहे. जवळपास तेरा हजाराचे पंधरा ते सोळा हजार जाईल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बरं, यामध्ये शैक्षणिक पात्रता तर आपण बघितलं आहे, शारीरिक पात्रता काय लागेल ते लक्षात घ्या. पुरुषांसाठी आणि महिलांसाठी काय, तर हे सर्व तुम्हाला कदाचित माहिती असेलच की पुरुषांसाठी पुरुषांसाठी उंची एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर, छातीचा घेर असायला पाहिजे सेव्हन्टी नाईन आणि छाती फुगवल्यास पाच सेंटीमीटरने ते एक्सटेंड व्हायला पाहिजे, म्हणजे चौऱ्याऐंशी सेंटीमीटर व्हायला पाहिजे. शिवाय महिलांसाठी फक्त उंची एकशे पन्नास सेंटीमीटर हीच नमूद करण्यात आलेली आहे. हे अपकमिंग भरती, येणारी भरती आहे, त्याबद्दल तुम्ही जागरूक असायला पाहिजे, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ तयार केला आहे. आणि जर तुम्ही मागच्या वेळेस भरती दिली असेल वनरक्षक भरती आणि थोड्याफार याच्याने जर कमी जास्त राहिलेलं असेल तर यावेळेस त्याची पूर्तता करा. खूप विद्यार्थ्यांनी लेखी परीक्षा खूप छान दिली होती, चांगली चांगले गुण मिळवले होते, एकशे वीस पैकी एकशे दहा, एकशे पाच असे विद्यार्थी बघितले आहेत, पण ग्राउंडवर मात्र त्यांना स्कोअर करता आला नाही, कारण या वनरक्षकाचं ग्राउंड मागच्या वेळेस जे झालं ते थोडं कठीण होतं. सतरा मिनिटांमध्ये पुरुषांसाठी पाच किलोमीटर धावणे हे इतकं सहज आणि सोपं नव्हतं, तर त्या ग्राउंडमध्ये त्यांना कमी गुण मिळाले, त्यामुळे निवडमध्ये निवड होऊ शकली नाही. पण यावेळेस मात्र लेखी आणि ग्राउंड दोघांची पण तयारी पूर्णपणे करा. ठीक, तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला सांगितला आहे. पुढच्या आठवड्यात बिलकुल तयारीत बसा बरं का, पुढच्या आठवड्यात याच्या तारखा जाहीर होणार आहेतच. तर ही भरती मागच्या वेळेस थोड्याने शिल्लक राहिली असेल, यावेळेस मात्र पूर्णपणे तुम्हाला तुमची तयारी करायची आहे आणि स्वतःचं सिलेक्शन निवड करायची आहे. माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत नेहमी राहतीलच की तुमचं सिलेक्शन लवकरात लवकर दोन हजार पंचवीस संपण्याच्या पूर्वी कुठल्या तरी डिपार्टमेंटमध्ये व्हायला पाहिजे. तर हा जो एक माहितीपट आहे छोटासा, हा इथे स्टॉप करतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. शिवाय तुमच्या काही तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला मेन्शन करा. तात्पुरता मग इथेच थांबतोय. नक्कीच पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये तुमची भेट करेल. Till then all of you, thank you so much. Thank you.